नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग 8 आहे, ज्यामध्ये आपण समाज कल्याण विभाग भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी आपण TCS pattern आधारित सर्व काही अतिसंभव प्रश्नांची सिरीज आपण स्टार्ट केलेली आहे, ज्यामध्ये आपण रेग्युलरली परीक्षाभिमुख सर्व काही TCS pattern आधारित आपण सराव प्रश्न संच सोडवत आहोत. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओच्या पार्ट पाहिलं नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून सर्व काही व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. आणि मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत तुमच्या सर्व पदासाठीच उपयोगी असणारे असतील, म्हणजेच की तुम्ही कोणत्याही पदाकरता अप्लाय केला असेल, ज्यामध्ये समाज कल्याण निरीक्षक अधिकारी असो किंवा गृहपालचं पद असो किंवा इतर कोणतंही पद असो, त्या सर्वांसाठीच या स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये असणारे आहे. त्यामुळे व्हिडिओज खूप इम्पॉर्टंट आहेत आपले, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर पाहूया आपल्या आजच्या या भाग 8 मधील अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न एकच आहे, जो की प्रश्न पहिला, केंद्रीय मंत्रिमंडळाने PM आवास योजनेअंतर्गत किती कोटी नवीन घरांना मंजुरी दिली आहे? थोडक्यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी व त्यासोबतच आपण सामान्य ज्ञान हे दोन्ही टॉपिक्स आपण कव्हर केलेली आहेत, कारण का तुम्हाला परीक्षेमध्ये चालू घडामोडी हा देखील एक सर्वात महत्त्वपूर्ण टॉपिक्स आहे. उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की 3 कोटी नवीन घरांना या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला 2 असा आहे, लेफ्टनंट जनरल वाकर उज जमान यांची कोणत्या देशाच्या लष्कर प्रमुखपदी निवड झाली आहे किंवा नियुक्ती झाली आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की बांगलादेश या देशाच्या जे आहे जे की लष्कर प्रमुखपदी निवड झालेली आहे. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला 3 असा आहे, कोणत्या देशाचे उपराष्ट्रपती सोलोस चिलिमा यांचा विमान दुर्घटनेत मृत्यू झालेला आहे? तर रिसेंटची ही घटना आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की मालावी या देशाचे जे उपराष्ट्रपती होते सोलोस चिलिमा यांचा जे आहे विमान दुर्घटनेत मृत्यू झालेला आहे. ऑप्शन नंबर अ ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न चौथा आपला, जागतिक बालमजुरी विरुद्ध दिन कधी साजरा केला जातो? जागतिक बालमजुरी विरुद्ध दिन, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, जो की 12 जून. तर 12 जून हा दिवस जो आहे थोडक्यात जागतिक बालमजुरी विरुद्ध दिन हा म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा आपला प्रश्न पाचवा असा आहे, महाराणा प्रताप टुरिस्ट सर्किट कोणत्या राज्यात विकसित करण्यात येणार आहे? महाराणा प्रताप टुरिस्ट सर्किट, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात क, राजस्थान या राज्यामध्ये विकसित करण्यात येणार आहे. ऑप्शन नंबर क याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न सहावा आपला, श्रीमंत शांतता सौंदर्य शहर या 4 शब्दातील सामान्य नाम असलेला शब्द ओळखा.
तर सामान्य नाम म्हटलेलं आहे या ठिकाणी. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की शहर. शहर हे जे आहे थोडक्यामध्ये सामान्य नाम असलेला जो की शब्द आहे, म्हणून ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर आपण रिसेंटली याचं समाज कल्याणवर आधारित एक आपण जो काही मराठी ग्रॅमरचा एक व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये आपण सर्व काही मराठी ग्रॅमरचे बेसिक टू लेवलचे आपण जे काही प्रश्न आहेत किंवा जे महत्त्वपूर्ण टॉपिक्स आहेत त्याचा आपण अभ्यास केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या, त्याची लिंक देखील खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळणारी असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न सातवा असा आहे, मला चंद्र दिसतो यातील दिसतो या क्रियापदाचा प्रकार जे की ओळखा, या क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की अकर्मक जो की या क्रियापदाचा प्रकार आहे. ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये याचं ड होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही समाज कल्याण विभाग भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले अतिसंभव्य टेस्ट आणि नोट्स जर मित्रांनो तुम्ही घेतले नसाल तर मित्रांनो लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही मिळून घ्या. त्यांची ऑफिशियली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण TCS pattern आधारित सर्व काही मित्रांनो 100% अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही 400 किंवा 500 रुपये देऊन बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला मार्केटमधले कोणतेही 2000 3000ची कोचिंग किंवा मित्रांनो कोर्सेस घेण्याची आवश्यकता पडणार नाही. याद्वारे मित्रांनो तुम्हाला 100% तुमचा अभ्यासक्रम कव्हर होणार असेल, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व विषय मित्रांनो 100% पद्धतीनं परीक्षा पास करण्यासाठी कव्हर होऊन जाणारे असतील. ज्यामध्ये मित्रांनो आपण गट क संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपण सर्व काही यामध्ये टेस्ट सिरीज व आपले मित्रांनो ई बुक जे की इन्क्लूड केलेले आहे, जे की तुमच्या अभ्यासासाठी 100% फायदेशीर आहे. ज्यामध्ये TCSच्या आतापर्यंतच्या महत्त्वाचे प्रश्न जे की TCSने आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम घेतल्या आहेत त्यामधले जे काही रिपीटेड क्वेश्चन होऊ शकतात ते आपण सर्व काही यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. त्यासोबतच 100 प्रश्न 200 गुणाची अशी आपण संपूर्ण काही आपली सविस्तर टेस्ट सिरीज मित्रांनो आपण यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. तर तुम्ही त्याचा सराव केला तर परीक्षेमध्ये 100% तुम्हाला त्याचा फायदा होणारा असेल आणि कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी यामध्ये तुमची होणारी असेल. तुम्हाला कोणतंही इतरत्र मार्केटमधलं बुक्स किंवा कोर्सेस लावून वेळ वाया घालण्याची गरज नाही मित्रांनो. सर्व काही एकाच ठिकाणी तुम्हाला 100% अभ्यासाची तयारी करण्यासाठी येथे मिळून जाणार असेल. जर मित्रांनो तुम्हाला मिळवायचं असेल तर आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी आताच कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्याशी लिंक दिलेली आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही स्टडी मटेरियल सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून लगेचच्या लगेच म्हणून व चांगल्या आणि उत्तम तयारीला मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो हे 100% अतिसंभव प्रश्न आहेत, तुमच्या परीक्षेमध्ये 100% विचारले जाऊ शकतात. त्यामुळे या गोष्टीमध्ये अजिबात मित्रांनो निष्काळजीपणा करू नका, लगेचच्या लगेच घेऊन चांगल्या व उत्तम तयारीला लागा मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांना खरेदी करायचं आहे मित्रांनो त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, अन्यथा मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट नाही केलं तरी चालणार असेल. आणि किंमत देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर ज्यांना ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी 100% कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या आणि चांगल्या उत्तम तयारीला आज या क्षणापासून लागू शकता.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही समाज कल्याणच्या परिपूर्ण तयारीसाठी आपले टेस्ट आणि ई बुक घेतला नसाल तर वेळ न वाया घालवता लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या.
सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला सॉफ्ट कॉपीमध्ये म्हणजेच की PDF फॉर्मॅटमध्ये लगेचच्या लगेच तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती पाठवलं जाणार असेल. त्यामुळे ते जर तुम्ही अभ्यास केला तर नो बुक्सची गरज असेल तुम्हाला आणि कसलेही महागडे कोचिंग लावण्याची गरज नाही आहे. अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये तुमची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी होऊन जाईल. त्यानंतर पाहू आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न आठवा असा आहे, आई मुलाला जे की चारविते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर थोडक्यामध्ये आई मुलाला चालविते असा आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात डब, जे की प्रयोजक क्रियापद असं जे आहे थोडक्यामध्ये याचं उत्तर होणार असेल, जो की क्रियापदाचा प्रकार. त्यानंतरचा आपला प्रश्न 9 असा आहे, खाली दिलेल्या वाक्यातील कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय आहे? तर शब्दयोगी अव्यय म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की सूर्य ढगामागे लपला हे जे आहे थोडक्यामध्ये शब्दयोगी अव्यय होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की 10वा असा आहे, आणि व शिवाय नी आणखी या शब्दावरून प्रकार ओळखा. तर हे शब्द कोणत्या प्रकारामध्ये सर्वाधिक वापरले जातात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की समुच्चयबोधक यामध्ये जे आहे थोडक्यामध्ये हे जे की सर्वात जास्त वापरले जातात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11वा, कर्मा दंडारी डेमसा हे नृत्य प्रकार कोणत्या आदिवासी जमातीमध्ये प्रसिद्ध आहेत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की भिल्ल आदिवासी जमातीमध्ये जे की प्रसिद्ध आहे. त्यानंतर प्रश्न 12वा, देवमोगरा याहामोही ही कोणत्या आदिवासी जमातीची कुलदेवता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की भिल्ल, या ठिकाणी भिल्ल हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न 13वा, नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक आदिवासी लोकसंख्या डॅश या आदिवासी जमातीची आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की महादेव कोळी या आदिवासी जमातीची आहे. त्यानंतर प्रश्न 14वा आपला, अर्थव्यवस्थेत सार्वजनिक क्षेत्रावर लक्ष कमी करणे व खाजगी क्षेत्राचा विकास करणे यावर सर्वप्रथम भर दिला. तर कोणी दिला, कोणत्या पंतप्रधानांनी खालीलपैकी दिलेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की राजीव गांधी हे जेव्हा पंतप्रधान होते त्यांनी जे आहे जे की सार्वजनिक क्षेत्रावर लक्ष कमी करणे व खाजगी क्षेत्राचा विकास करणे यावर सर्वप्रथम त्यांनी भर दिलेला होता. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न 15वा असा आहे, नव्या भारताबाबत पंडित नेहरूचा दृष्टिकोन खालीलपैकी कोणत्या तत्वाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की लोकशाही समाजवादाचे तत्व हे जे आहे जे की नव्या भारताबाबत पंडित नेहरूचा दृष्टिकोन होता. ऑप्शन नंबर ब ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप 15 क्वेश्चन होते, ज्यामध्ये आपण चालू घडामोडी, मराठी व्याकरण व त्यासोबतच आपण सामान्य ज्ञानचे महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहिलेले आहेत. तसंच आपण आता उद्यापासून रोज सायंकाळी 5 वाजता लाईव्ह सेशन देखील आपण समाज कल्याणसाठी आपण सुरू करणार आहोत. तर त्या सर्व लाईव्हचे अपडेट तुम्हाला हवे असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आणि ज्या कोण्या विद्यार्थी मित्रांना आपले TCS pattern आधारित सर्व काही समाज कल्याण पदभरतीबाबत टेस्ट सिरीज आणि नोट्स हवे असतील त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक देण्यात आलेली आहे आणि सर्व काही सॉफ्ट कॉपी आहे तुम्हाला इन्स्टंटली तुमच्या व्हॉट्सअपवर ते पाठवलं जाणार असेल. जर तुम्हाला ही परीक्षा क्रॅक करायची असेल तर तुम्ही नक्की आपलं स्टडी मटेरियल वापरा, तेवढ्यावर तुमची सर्व काही तयारी होऊन जाणारी असेल. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, नवीन काय माहितीसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.